लठ्ठपणा कमी करते आणि मनावरील ताण कमी करते आणि झोप चांगली लागते. म्हणून आपण दैनंदिन योग करावे असं म्हटलेलं आहे. करा योग, रहा निरोग, रहा निरोग, करो योग, रहो निरोग. आज या पवित्र दिनी श्री बिरबलनाथ महाराज यांचा यात्रोत्सव महाप्रसाद आहे. सर्व योग साधकांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी संस्थांतर्फे आवाहन करतो. आणि मला या योग कार्यात योग शिक्षक श्री राम व्यवहारे सर, गणेश भाऊ राठोड यांनी आमंत्रित केलं त्याबद्दल आणि माझा इथं सन्मान सत्कारही केला त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. सर्व योग साधकांचेही आभार मानतो. धन्यवाद.
संत श्री बिरबलनाथ महाराज की जय. संत श्री बिरबलनाथ महाराज की जय.
बिरबलनाथ.